मित्रांनो, आपण पाहिलं रेकॉर्ड ब्रेक रॅली जी होती ती फक्त बीडची झाली होती आणि आज कुठंतरी छत्रपती संभाजीनगरमध्ये जबरदस्त क्राऊड जे आहे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. मित्रांनो, जबरदस्त क्राऊड. या ठिकाणाहून रॅलीची सुरुवात होणार आहे. आपण आहोत सिडको बस स्टँडला आणि खूप मोठ्या प्रमाणावर मराठा बांधव या ठिकाणी सकाळी सकाळी एकत्र आला आहे. नक्कीच ही रॅली मुंबईसारखी होते की काय आपल्या असं वाटत आहे, कारण तुम्ही स्वतः पाहू शकता इतक्या मोठ्या संख्येने मराठा छत्रपती संभाजीनगरला एकत्रित झाले आहेत आणि यांचं नियोजन, जबरदस्त नियोजन या ठिकाणी केलेलं आहे.
ते अत्यंत प्रेरणादायी स्मारक. त्याचा इतिहास म्हणजे ज्यावेळेस आंतरवाली सराटी येथे मनोजदादा जरांगे यांची जाहीर सभा झाली होती, त्या सभेमध्ये हे स्मारक माननीय मनोजदादांना एक प्रेरणा देणारे हे स्मारक, तेच स्मारक आहे. त्यानंतर.